सचित्र बालमित्र, तसेच काही मुलं या पुस्तकाला अंकलिपी असे देखील म्हणतात. हे पुस्तक प्रत्येक लहान मुलासाठी अत्यंत उपयुक्त असं आहे. या पुस्तकामध्ये मुळाक्षरांची ओळख, स्वरांची ओळख, व्यंजनांची ओळख, अंकांची ओळख, पाढ्याची अत्यंत सोप्या शब्दामध्ये माहिती दिलेली. शाळेत जाणाऱ्या छोट्या मुलांसाठी म्हणजेच अंगणवाडीतील मुलं, पहिली, दुसरी, तिसरी, चौथी, पाचवी या सर्व विद्यार्थ्यांसाठी हे अत्यंत छान असं पुस्तक आहे. या पुस्तकामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर शब्दांचा साठा आहे. तसेच मुलांना वाचनाची सवय लागण्यासाठी किंवा वाचन येण्यासाठी आपण या पुस्तकात या पुस्तकातून मुलांचा सराव करून घेऊ शकतो. मराठी मीडियममधील मुलं, इंग्लिश मीडियममधील मुलं, तसेच सेमी इंग्लिशमधील मुलं, कोणत्याही इयत्तेतील मुलं असतील तरी त्यांना हे पुस्तक मराठी शब्दांची ओळख होण्यासाठी हे पुस्तक खूप उपयुक्त आहे.